नमस्कार, स्वर्णिम भारत यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. रिसोडकरांसाठी राजकीय दृष्टीने मोठी बातमी. ज्येष्ठ नेते भगवानराव क्षीरसागर यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश. भारतीय जनता पार्टीमध्ये भगवानराव क्षीरसागर यांचा प्रवेश झाल्यामुळे येणाऱ्या रिसोड नगर परिषद निवडणुकीची रंगत वाढणार हे नक्की झाले आहे. भगवानराव क्षीरसागर आता भारतीय जनता पार्टीकडून निवडणूक रिंगणामध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राहतील. या वृत्ताला आता दुजोरा मिळाला आहे. भारतीय जनता पार्टीचे नेते अनंतराव देशमुख यांनी भगवानराव क्षीरसागर यांचा प्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये करून भगवानराव क्षीरसागर यांच्या माध्यमातून एक चेहरा नगराध्यक्ष म्हणून रिसोड शहराला दिला आहे. भगवानराव क्षीरसागर यांचे रिसोड शहरामध्ये सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये दबदबा असणारे व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या परिवारामध्ये नगराध्यक्ष, नगरसेवक त्यांनी पद भोगलेले आहे आणि जनतेशी सरळ संपर्क असणारे भगवानराव क्षीरसागर यांच्या राजकीय कौशल्यामुळे व त्यांच्या सामाजिक क्षेत्रामध्ये विविध समाजातील घटकांशी असणाऱ्या स्नेहसंबंधामुळे भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष म्हणून भगवानराव क्षीरसागर यांच्या नावाला दुजोरा मिळाला आहे. माजी खासदार अनंतराव देशमुख यांची मागच्या अनेक वर्षापासून नगर परिषदवर एक हाती सत्ता असून यावेळेस अनंतराव देशमुख भारतीय जनता पार्टीमध्ये दाखल झाल्यामुळे ही निवडणूक त्यांच्यासाठी प्रतिष्ठेची राहणार.